हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Encrypted. एन्क्रिप्टेडचा मराठीत अर्थ कूटबद्ध, इतर लोकांना कळू नये किंवा त्यांना ते दिसू नये यासाठी खास अशा स्वरूपात माहिती ठेवणे, गुप्त रूपात ठेवणे, अनधिकृत वापर टाळण्यासाठी माहिती किंवा डेटाचे कोडमध्ये रूपांतरित करणे होत आहे. एन्क्रिप्टेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Account details are encrypted to protect privacy. दुसरा वाक्य आहे, All messages are encrypted due to security reasons. तिसरा वाक्य आहे, Your financial information is fully encrypted and cannot be accessed. चौथा वाक्य आहे, Store all sensitive data in encrypted form rather than in plain text.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.